सुट्टीचा दिवस कोणाचा? आपला? आपल्या बायकांसाठी कधी सुट्टीचा दिवस असतो का हो? अ, अजिबात नाही. सुट्टीचा दिवस म्हणजे ओव्हरटाईमची कामं असतात. हो ना, मला तरी असतात. राहिलेली कामंही उरकावी लागतात आणि पुढच्या आठवड्यातील टाईम वाचवणारी कामंही करावी लागतात. रोजच्या दिवशी तरी आपलं सगळं काम लवकर उरकतं, पण सुट्टीच्या दिवशी अजिबात नाही. त्यातलीच काही कामं मी आज करणार आहे. तर तुम्हीही आठवड्याभराच्या कामाचं नियोजन अशा प्रकारे करू शकता. तरी ते सर्वात अगोदर सकाळी माझा नाश्ता झाला होता आणि बाकीचे म्हणजे कपडे वगैरे हे सर्व कामं झालेले, लादी पुसणे हे काम सोडून माझं बाकीचं सगळं काम मी उरकून घेतलं होतं, कारण मला ना आजच्या दिवशी खूप सारी कामं होती. काल होता आठवडी बाजार. बाजारातून मी बऱ्याचशा भाज्या आणल्या होत्या. कांदे बटाटेही संपलेले तर तेही आणले होते. आता हे कांदे बटाट्यासाठी जे म्हणजे जाळ आहे ना, ते मला फ्रूटसोबत भेटलेलं बास्केट आहे, तर त्याच्यामध्ये मी कांदे ठेवते, कारण गावावरून खूप कांदे आणले होते त्यावेळेस ना हे मला खूप उपयोगी पडलं आणि याच्यामध्ये कांदे खराबही नाही झाले, कारण ना याच्यामध्ये हवा खेळती राहते. गावच्या ठिकाणी कसं कांदे ठेवायला खाली मोकळी जागा असते, त्यामुळे कांदे तिथे खराब होत नाही, पण मुंबईच्या ठिकाणी कांदे लगेच म्हणजे जास्त असतील तर लगेच खराब होतात. त्यामुळे मी तेव्हापासून ह्या जाळीचाच म्हणजे वापर करते, कारण ह्यामध्ये हवा छान खेळती राहते आणि कांदेही म्हणजे खराब होत नाहीत, कांदे त्यामुळे छान राहतात. आणि हे मी ठेवतेही एकदम हवेशीर ठिकाणी, जसं की बाल्कनीमध्ये जागा आहे तर मी बाल्कनीमध्येच ठेवते. कांदे, बटाटे आणि लसूण हे सगळं मी एकत्रच ठेवते. आता कांदे थोडेसे स्वस्त म्हणजे होते, त्याच्यामुळे मी अडीच किलो कांदे आणले होते आणि थोडेसे बटाटे, तर बटाटे पण मी साईडलाच ठेवून देते. लसूणही यातच होता, तर तो मी आता वेगळा केलाय, कारण म्हणजे लसणाच्या पाकळ्या ज्या होत्या ना त्या मला भेटायच्याच नाही, त्याच्यामुळे मग मी असं छोट्या डब्यामध्ये ठेवून दिलं, म्हणजे म्हटलं भेटायलाही मला म्हणजे सोपं जाईल. त्यानंतर जिथे कांदे बटाटे ठेवते तिथे जरा कांद्याच्या म्हणजे साली पडल्या होत्या, म्हटलं आता कांद्याचं बास्केट काढलंच आहे तर तेही साफ करून घ्यावं. म्हणजे आपल्या बायकांचं कसं असतं, एखादी गोष्ट काढली की म्हणजे आपण लगेच हाता म्हणजे हातासरशी आपण दुसरंही काम लगेच उरकून घेतो. तसंच मी म्हटलं इथे थोडीशी धूळ म्हणजे झटकून घ्यावी, म्हणजे परत काही इथे लगेच बघायलाच नको. तर मी इथे धूळ वगैरे झटकून घेतली आणि आदल्या दिवशी बाजार असल्यामुळे ना मी बऱ्याचशा भाज्या आणलेल्या, मला त्या भाज्याही साफ करून ठेवायच्या होत्या, कारण काय होतं रोजच्या दिवशी म्हणजे एक्स्ट्राचे कामं करायला टाइम भेटत नाही. आणि आज सुट्टीचा दिवस होता कोणाचा तर प्रिशाच्या बाबांचा, म्हटलं मग तिला ते घ्यायला आहेत तर आपण बाकीची कामं उरकून घ्यावी. सर्वात अगोदर ना म्हणजे भाजी वगैरे साफ करताना केस वगैरे व्यवस्थित बांधून घ्यायची, कारण काय होतं आपल्या ज्या पालेभाज्या असतात ना त्याच्यामध्ये केस सापडण्याचं म्हणजे केस बऱ्याच प्रमाणामध्ये लगेच केस त्याच्यामध्ये भेटतो, त्याच्यामुळे केस वगैरे बांधून घ्यायचे. मी इथे ना मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो म्हणजे आठवड्याभराचं जास्त पुरेल असंच आणते, बाकीच्या भाज्या जरी कमी असल्या तरी. आता इथे मी ह्यासाठी हसत होते कारण प्रिशाच्या बाबांना सकाळीच सांगितलेलं की आजचा एक दिवस तुम्ही फक्त प्रिशाला सांभाळून दाखवा. त्यांनी म्हणजे बराच वेळ तिला थोडासा वेळ आतमध्ये घेतला, पण ती त्यांच्या ह्याच्याने म्हणजे अजिबात हँडल झाली नाही. शेवटी मग तिला माझ्यापाशीच आणून सोडलं, कारण ती ना खूप त्रास देत होती आणि एका जागेवर बसलेला म्हणजे तिला कसं लागतं की सगळ्यांनी एका जागेवर बसावं, मग ती छान खेळते.
तर इथे कोथिंबीर तुम्ही पाहू शकता, कोथिंबीर ना म्हणजे हाईटला अशी मोठी दिसत असेल तुम्हाला, पण म्हणजे गावठी कोथिंबीर होती त्याच्यामुळे मी आणली होती. आणि तिचे जे देठं होते ना ते पण कोवळे होते, तर ते देठही मी साईडला काढून ठेवलेले आणि मग कोथिंबीर साफ करून मी एका डब्यामध्ये ठेवली होती. तर म्हणजे संसारासाठी जे आपण बचत करतो किंवा जी काटकसर करतो तर बरेचसे लोक त्याला म्हणजे चिंगूसपणा बोलतात. तर मला एक गोष्ट सांगा, संसारासाठी काटकसरपणा करणे म्हणजे हा चिंगूसपणा होतो का? मला तरी नाही वाटत, कारण म्हणजे कसं असतं ना, स्टार्टिंगला आपल्याला त्या गोष्टींची जाणीव नसते, पण ज्यावेळेस म्हणजे बराचसा अनुभव येतो ना त्याच्यानंतर म्हणजे काटकसर काय असते याचा आपल्याला अनुभव येतो. तर माझ्यासोबतही असंच झालंय, म्हणजे स्टार्टिंगला मलाही या गोष्टींचा एवढा अनुभव नव्हता, पण आता मलाही असं वाटतं की प्रत्येक गोष्टीमध्ये काटकसर करायला शिकावं आणि हे प्रत्येक गृहिणीच करते, पण जे बोलतात तेही करत असतात, पण फरक एवढाच आहे की आपण दाखवतो आणि ते लोक दाखवत नाहीत. तर वाटाणा वगैरे सोलून घेतला. वाटाणा सध्या खूप स्वस्त झालाय, तुमच्याकडे पण स्वस्त आहे का सांगा मला नक्की. तर वाटाणा आता इकडे ना चाळीस रुपये किलो आहे, तर मी अर्धा किलो आणला होता वाटाणा. बऱ्यापैकी म्हणजे असं बटाट्याची भाजी करताना किंवा मग सकाळचा खिचडी भात वगैरे करताना म्हणजे बऱ्याचशा गोष्टींना वाटाण्याचा वापर होतो, त्याच्यामुळे मी एकदम वाटाणा आणून ठेवलेला, साफ वगैरे करून ठेवला. त्याच्यानंतर हे होते घेवड्याची शेंग. घेवड्याची भाजी खायला खूप छान लागते, पण किडे असतात त्याच्यामुळे मी आणत नाही, पण खूप छान फ्रेश भाजी भेटलेली त्याच्यामुळे ना म्हणजे मी आणली होती, पण व्यवस्थित साफ करून घेतली. त्यानंतर आणली होती शेपूची भाजी आणि मेथीची भाजी. तर शेपूची भाजी यांना खूप आवडते आणि मेथीची भाजी आम्हाला दोघांनाही आवडते. शेपूची भाजी पण एकदम फ्रेश होती. आता ताज्या भा म्हणजे ज्या ह्या पालेभाज्या असतात ना त्या जर आपण लगेच साफ नाही केल्या ना तर त्या एकदम सुरकतून जातात आणि त्या सुरकतल्याच्या नंतर ना साफ करायला खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ना पालेभाज्या शक्यतो ज्यावेळेस ताज्या असतील ना त्याच वेळेस साफ करून घ्यायच्या. आता मी या रात्री आणल्या त्याच्यामुळे ह्या काही सुरकतल्या नव्हत्या म्हणून म्हटलं की लगेच साफ करून घ्यावं. त्याच्यानंतर मेथीची भाजी, मेथीची भाजीची म्हणजे पानं पण असेच होतात, म्हणजे तिला दोन तीन दिवस झाले की सुरकततात आणि मग व्यवस्थित साफ करता येत नाही. तर मेथी पण इथे फ्रेश होती, मग मी म्हणजे साफ वगैरे व्यवस्थित करून घेतली. आता मेथीची भाजी आम्हाला दोघांनाही आवडते आणि एका पेंडीमध्ये म्हणजे बऱ्यापैकी आता दोघंच जण आहे तर म्हणजे एकदा पातळ भाजी आणि एकदा सुकी भाजी म्हणजे अशी दोन वेळा तरी आमची भाजी होते, कारण पातळ भाजीला एकदम थोडी भाजी लागते. तर इथे मेथीची भाजी वगैरे माझं साफ करून झालं होतं. आणि प्रिशाची इथे मध्ये मध्ये गडबड करणं चालूच होतं, कारण ती तिच्या बाबांकडे म्हणजे आतमध्ये थांबतच नव्हती. आणि सकाळी त्यांना बोललेलं ते मला बोलले होते की मी तिला दिवसभर सांभाळतो, पण ते त्यांच्याच्याने शक्य झालंच नाही. खरं तर ना म्हणजे बाईला बाईपेक्षा ना आईला देवाने जास्त शक्ती दिली आहे, म्हणजे मुलांना सांभाळायचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं, म्हणजे एक बाई जे करू शकत नाही ना ते एक आई म्हणजे मुलांसाठी सर्व काही करू शकते. तर इथे ना म्हणजे टोमॅटो वगैरे जे काही होतं म्हणजे अगोदरचे थोडेसे टोमॅटो होते आणि म्हणजे आत्ता आणलेलेही टोमॅटो होते, तर ते सगळं असं वेगवेगळं मी करून ठेवलं. आणि बाकीच्या भाज्या वगैरे शिमला मिरच वगैरे दोनच होत्या, तर त्याही मी अशा वेगळ्या वेगळ्या व्यवस्थित करून ठेवल्या आणि साफ करून ठेवले.
त्याच्यानंतर ना मी इथे लसूण सोलून घेतला, म्हणजे म्हटलं भाजीला पटकनी घेता येईल. तसं तर मला डब्याचं काहीच टेन्शन नसतं, सकाळी मला डब्बा वगैरे नसतो, पण डब्बा नसला तरी म्हणजे जेवण तर दोन्ही टाइम बनवावं लागतंच ना, आणि भाजी काय बनवायची हा प्रश्न येतोच. तर लसूण सोलताना बऱ्याचशा बायका म्हणजे सुरीने लसूण सोलतात. तर मी म्हणजे ऐकले असं की सुरीने लसूण नाही सोलायचा किंवा सुरीने सोललेली वस्तू म्हणजे त्याच्यामध्ये लगेच विष तयार होतं. फ्रीजमध्ये आपण टोमॅटो वगैरे ठेवतो तर म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये विष तयार होतं, त्याच्यामुळे सुरीनं असं कापलेल्या किंवा लसूण वगैरे सोलून ठेवलेला ना जास्त वापरायचा नाही, त्यामुळे मी हाताने सोलून ठेवते. इथे माझ्या सगळ्या भाज्या अशा छान अशा म्हणजे साफ करून झाल्या होत्या. आता त्यानंतर आपण बऱ्याचशा किचनमध्ये बघतो म्हणजे फ्रीजमध्ये ऑर्गनायझरचे डब्बे मागवले जातात, ते एकसारखे डब्बे असतात. भलेही आपल्याला ते डब्बे मागवता नाही आले तरी आपण अशा प्रकारे एकदम छान म्हणजे आपल्या भाज्या सगळ्या व्यवस्थित ठेवू शकतो. आता इथे जे आहेत ना ते सगळे माझे म्हणजे हॉटेलमधून मागवलेले किंवा मग मिठाईचे हे सगळे डब्बे. त्यानंतर एक मी तुम्हाला एक छानशी टिप्स सांगेल. कोथिंबीरचा जो डब्बा असतो ना, कोथिंबीर ठेवल्याच्या नंतर त्यावर छान असा कागद ठेवायचा, तुमची कोथिंबीर पंधरा वीस दिवस एकदम फ्रेश राहते. आणि ही टिप्स जी आहे ना ती मला माझ्या आत्या सासूबाई आहेत त्यांनी सांगितलेली आहे, तेव्हापासून मी हे करते आणि खरंच कोथिंबीर खूप छान राहते. आता हे आहेत कोथिंबीरचे देठ, हे पण मी ठेवलेत. आता इथे तुम्ही बोलाल की किती चिंगूसपणा, पण हे देठ म्हणजे एकदम कोवळे होते आणि आपण ज्यावेळेस म्हणजे बटाट्याचं कालवण, शेवग्याचं कालवण असं काय करतो त्यावेळेस शेंगदाणे वगैरे वाटण घालतो ना, त्या वाटणामध्ये हे देठ वाटायचे, खूप छान ग्रेव्ही होते त्याच्यामुळे. आता इथे माझ्याकडे असेच आईस्क्रीमचे डब्बे किंवा आपण जे काही जेवण वगैरे मागवतो ना त्याचे पार्सलचे डब्बे, त्यामध्येच मी भाज्या अशा छानपणे ठेवते. तर हा जो म्हणजे कढीपत्ता आणि हे जे अद्रक आहे ना, ज्या ताईंकडून मी हा सगळा भाजीपाला घेतलाय ना, म्हणजे प्रत्येक वेळी मी एकाच जागेवरून भाजीपाला घेते, तर त्यामुळे त्यांनी मला हे सगळं म्हणजे फ्रीमध्ये दिले सगळं, म्हणजे फक्त कढीपत्ता आणि थोडंसं अद्रक हे फ्रीमध्ये दिले आणि तेवढंच आपल्यासाठी खूप असतं. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की जे काही डब्यांमध्ये बसण्यासारखं होतं ना ते सगळं मी डब्यांमध्ये भरून ठेवलं आणि मेथीची भाजी फक्त पिशवीमध्ये ठेवली, कारण मेथीचे पानं लगेच खराब होतात किंवा पाणी सुटतं त्याच्यामुळे, आणि मी लगेच करणारही होती त्याच्यामुळे मी पिशवीमध्येच ठेवून दिलं. बाकी टोमॅटो वगैरे हे सगळं बांधून ठेवलेलं. आता थोडेसे म्हणजे कारले आणि मुळे वगैरे ते होते, तेही मी असं व्यवस्थित छान असं बांधून ठेवलं होतं. त्यानंतर ना आता इथे पाहू शकता तुम्ही हे सगळं आपण एकदम छान प्रकारे असं ऑर्गनाईज करू शकतो. त्या म्हणजे आपण जे सेम सारखे डब्बे असतात ते डब्बे मागवण्याची काहीही गरज नाही, आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण एकदम छान असं सगळं करू शकतो. इथे लसूण वगैरे सोलून ठेवलेला आहे ना, तो म्हणजे ह्या डब्यामध्ये गुलाबजामुन वगैरे आलेले त्या डब्यामध्ये ठेवलेला. आता तुमच्याकडे असं म्हणजे माझ्यासारख्या मिडल क्लास लोकांच्या घरामध्ये असं होऊच शकत नाही की आपल्याकडे हे डब्बे नसतील, तर हे सगळ्यांच्या घरात डब्बे असतात, तर त्याचा असं तुम्ही छान उपयोग करू शकता.
कारण आपण म्हणजे भरपूर दिवस हे डब्बे फक्त तसेच ठेवतो, त्याचा काहीच उपयोग करत नाही किंवा नंतर फेकून देतो. त्यापेक्षा तुम्ही असा छान त्याचा उपयोग करू शकता. माझ्याकडे तर खूप सारे डब्बे आहेत, बऱ्यापैकी डब्बे तर हे गावी दिलेत, कारण गावी खूप कामाला येतात. म्हणजे कोणाकडे जायचं असेल, काय न्यायचं असेल तर गावी डब्बे नसतात, तर मी बरेचसे डब्बे गावी पाठवून दिले. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये पण बघू शकता तुम्ही, इथे एकदम छान प्रकारे असे माझे डब्बे बसलेत आणि खूप छान असं म्हणजे तिथे सगळं सामान माझं ऑर्गनाईज झालंय.
त्यानंतर मला दळणही
करून ठेवायचं. दोन तीन दिवसाचं म्हणजे पीठ शिल्लक होतं गव्हाचं पण आणि भाकरीचं पण, तरी म्हटलं आज टाइम आहे तर करून घ्यावं, कारण नंतर प्रिशामुळे म्हणजे हे काम म्हणजे टाइम लागतो खूप, म्हणजे कामं होतात पण म्हणजे दहा मिनिटाचे वीस मिनिटं लागतात. तर म्हटलं आज टाइम आहेच आहे आणि तिला झोपवलं होतं, तर म्हटलं हे सगळं करून घ्यावं. आणि गावावरून हे थोडंसं धान्य आणलेलं म्हणजे ज्वारी, बाजरी आणि तांदूळ, ते मी तसंच ठेवलेलं, म्हणजे ते मी बघितलं पण नव्हतं की म्हणजे साफ केलेलं आहे की नाही. तर म्हटलं आता ते म्हणजे बघावं पण, जर साफ नसेल केलेलं तर साफही करून ठेवावं, पण ते बऱ्यापैकी म्हणजे साफ केलेलं होतं किंवा म्हणजे गहू वगैरे चाळून दिलेले होते. त्याच्यामुळे इथे दळण करायला मला एकदम सोपं गेलं, कारण त्याच्यामध्ये जास्त काही घाण नव्हती, त्यामुळे म्हणजे पटपट करून झालं माझं. त्यानंतर आम्ही ना म्हणजे दळण म्हणजे कधी फक्त ज्वारीचं किंवा बाजरीचं देत नाही, त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स करून देतो, कारण आमच्याकडे तांदूळ पिकतो आणि बरेचसे लोक म्हणजे तांदूळ आणि म्हणजे असं मिक्स करूनच भाकरी खातात, तर आम्हालाही तशीच भाकरी आवडते. पण म्हणजे गावावरून तांदूळ आणलेले, पण मला समजलंच नाही की ते तांदूळ रेशनिंगचे होते का घरी म्हणजे घरचे होते. तर त्यामुळे ना मग मी काय केलं, फक्त बाज म्हणजे ज्वारीचंच दळण करून ठेवलं आणि म्हटलं मग नंतर गावी फोन करून वगैरे विचारावं की नक्की कोणते तांदूळ आहेत, जर खायचे तांदूळ असतील तर मग म्हणजे उगाच त्याच्यामध्ये जातील ना ते, आणि दळण्यासाठी जास्त तांदूळ लागतात, मग ते खाण्यामध्ये उगाच आपल्याला अजून जास्त दिवस जातील. तर त्यामुळे मग मी ते तांदूळ साईडला ठेवून दिले, फक्त ज्वारीच साफ केली. आता इथे मला गहूही साफ करायचे होते आणि गहू म्हणजे ती पिशवी उचकल्याच्या नंतर मला कळलं, मला वाटलं काय आहे या पिशवीमध्ये, बघते तर काय माहितीये का म्हणजे सासूबाईंनी गहू चाळून ठेवलेले आणि जी घाण निघलेली ना ती त्या पिशवीमध्ये होती आणि ते तसंच बांधून ठेवलं होतं आणि ते तसंच म्हणजे मुंबईला घेऊन आम्ही आलो. आता मी उघडलं तर मला ते कळलं. त्याच्यानंतर गव्हात पण काही जास्त घाण नव्हती, त्यांनी चाळून वगैरे दिलेले, थोडेफार जे सात्व असतात ना तेच होते, मग ते मी साफ करून घेतले. आता हे रेशनिंगचे गहू आहेत, तर मग ह्याच्यातले थोडेसे म्हणजे जसं की दोन किलो आणि बाहेरच्या दुकानातले तीन साडेतीन किलो असं करून मी दळण देते, म्हणजे चपात्याही छान होतात. आता बऱ्यापैकी माझे गावचेच गहू होते, पण ह्याच महिन्यामध्ये संपले, त्याच्यामुळे मग मी ह्या महिन्यामध्ये ना गावावरून रेशनिंगचे गहू घेऊन आले. तर इथे दळणं वगैरे करून ठेवली म्हटलं, म्हणजे कसं आठवड्याभरामधलं बऱ्यापैकी आपलं काम उरकलं जाईल, म्हणजे नंतर एखाद्या दिवशी नाही टाइम भेटला तरी मग आज उरकले, त्याच्यामुळे नंतर काही जास्त फरक आपल्याला पडणार नाही. तर प्रिशाच्या बाबांचा सुट्टीचा दिवस होता, त्याच्यामुळे म्हणजे त्यांना सकाळी तर प्रिशामुळे काही झोपायला भेटलंच नव्हतं, पण मग आता ते झोपले होते आणि प्रिशालाही झोपवलं. त्याच्यानंतर मग म्हणजे जो रोज खाण्यासाठी भात लागतो ना, तर ते तांदूळ म्हटलं आता सगळं एवढं सगळं झालंय, उशीर झालाच आहे, तर ते तांदूळ पण साफ करून घ्यावेत. याच्यामुळे काय होतं, रोज आपण ज्यावेळेस भात घालतो ना त्यावेळेस मग टाइम वेस्ट आपल्याला इथे घालवावा नाही लागत, म्हणजे डायरेक्ट तांदूळ घेऊन आपण भात डायरेक्ट म्हणजे घालू शकतो, नाहीतर मग पहिलं पाच दहा मिनटं तांदूळ निसायला लागतात आणि मग नंतर भात घालायचा. तर हे खूप सोपं पडतं, एकदम जर डब्बाभर म्हणजे आपण तांदूळ निसून ठेवले तर महिना आरामशीर जातो. त्यानंतर इथे पाहू शकता मी डब्बा वगैरे छान असं म्हणजे एवढा डब्बा भरून तांदूळ निसले आणि छान असं ठेवलं. त्यानंतर ना मला म्हणजे आमच्याकडे ना शेंगदाणे म्हणजे जास्त करून जे भाजी किंवा कालवण करतो ना त्यामध्ये शेंगदाण्याचा जास्त वापर होतो. त्याच्यामुळे मग म्हटलं शेंगदाण्याचा कूटही माझा संपला होता, म्हटलं शेंगदाणे भाजून ना शेंगदाण्याचा कूट करून ठेवावा. बरेचसे लोक कच्च्याच शेंगदाण्याचा कूट करून ठेवतात, पण माझ्या मते त्याला नंतर बुरशी लागते किंवा मग ते भाजीत वगैरे टाकल्यावर कचकच लागतो. त्याच्यामुळे मग मी शेंगदाणे भाजून घेत असते आणि शेंगदाणे वगैरे भाजून घेतल्याच्या नंतर जरा थंड करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमधून म्हणजे बारीक करून घ्यायचे, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा कूट. तर इथे पाहू शकता मी मस्त असं शेंगदाण्याचा कूट एक बरणी भरून भरून ठेवलेला आणि सोबतच होता तिळाचा कूट. तर आज खरं तर माझी खूप कसरत झाली आणि
पण बऱ्यापैकी माझी एक्स्ट्राची कामं सगळी उरकून गेली. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय.